नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर झाली आहे माझी सकाळची सुरुवात आणि आता मी सकाळचा नाश्ता करते आहे. बटाट्याचे धपाटे करायचे सगळ्यांना, तर त्याच्यासाठी मी आता तयारी करते. तर चला तुम्हाला पण दाखवते काय करते.
तर बरेच दिवसापासून मी बटाट्याचे पराठे केले नव्हते, कारण अवधूतला शाळेला पण सुट्टी आहे ना, तर नाही तर त्याला डब्याला वगैरे करत असते मधून मधून. पण आज म्हटलं चला सगळ्यांनी सगळ्यांना करू म्हटलं, आजी बाबा आम्ही सर्वजण खाऊ. आणि कसं काल परवा दिवट्या झाल्या आमच्या तिथं नाशिकला, तिकडनं आलो आणि दिवट्या म्हणलं का रात्रभर जागरण गोंधळ थकल्यावानीच होऊन जातं. मग एक दिवस तर पूर्ण आळसूनच गेले होते, म्हणजे काहीच वावरात पण नाही काम केलं, कारण रात्रभर आम्ही तिथं बसलेलोच होतो, जागरण असल्यामुळं झोपच नाही घेतली आम्ही. तर मग घरी आलो आणि आता दुसऱ्या ह्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर मस्त बटाट्याच्या चटणीसाठी मी इथं मिरच्या कोथिंबीर सगळं परतून घेतलेलं आहे दळून. आणि इकडे एकी साईडला मॅगी शिजते आहे, कारण अवधूतला थोडी मॅगी खायची होती, मग मॅगीची एक पुडी होती घरात, मग ती मी केली त्याला. आणि बघा मस्त चिकन शिजून घेतलं मी, बटाटे उकडून त्याला मस्त किसून आणि चिकन केलं, कारण कसं त्याच्यामध्ये जर फोडी राहिल्या ना मग त्या पोळीमध्ये व्यवस्थित भरता येत नाही. आणि मला पुरणासारखं भरून मग त्या दोन चाड्यासारख्या त्या पराठे करायचे. तर आपण जशी दोन चाड्याची पोळी करतो पुरणाची, तशाप्रमाणे मी त्याच्यामध्ये ते भरलेलं आहे आणि ते लाटायला पण सोपं जातं आणि अजिबात हा पराठा फुटत नाही. आणि याच्यासोबत टमाटे सॉस खाल्ला तरी चालतो. आणि सगळेजण बटाट्याचे पराठे करतच असतात, पण मी जास्त का करत नाही, कारण शेतीच्या कामामुळं सकाळी सवय लागलेली लवकर स्वयंपाक करायचा आणि लगेच आपले वावरातल्या कामासाठी मोकळं व्हायचं. हे नाश्ते वगैरे करत बसलं ना तर खूप वेळ होऊन जातो. पण म्हटलं चला पोरांना कधीच नव्हत काहीतरी वेगळं खायला भेटेल, त्यामुळं म्हटलं चला आता बटाट्याचे पराठे करू. तर इथं माझे पराठे रेडी झाले. आता मी अवधूतला त्यांना आजीला बाबाला सगळ्यांना नाश्त्याला देऊन टाकते आणि लगेच बाकीच्या कामांना सुरुवात करते. कारण कांदे पण काढून ठेवले दोन तीन दिवसापासून, ते कांदे पण आता आम्हाला बांधायचे, निवडायचे, जुड्या बांधायच्या, तर भरपूर असे कामं आहे. तर चला या सर्वांनी बटाट्याचे पराठे आणि सॉस खाण्यासाठी. तर नाश्ता वगैरे झाला होता आणि बघा गॅसला इतका दळ आलेला होता ना, आता किचन नसल्यामुळं काय मला बार बार घरामध्ये गॅस घासता येत नाही, कारण घरामध्ये पाणी जायला जागा नाही आहे. पण ठीक आहे चला काही हरकत नाही. तर मी गॅस वगैरे बाहेर काढला, कारण हप्त्यातून मी एकदा तरी गॅस घासत असते. तर आजीनी पण कांद्याची भाजी काढली होती, कारण कांदे ना शेवट राहिले होते ना, मग म्हटलं चला जेवढी भाजी तेवढी तुम्ही निवडा, तोपर्यंत माझं आवरतं आणि मग आपण दोघी पटपट कांदे बांधून घेऊ. आणि मग गॅस वगैरे घासला. भक्ती पण झोपलेली आहे, बघू शकता झोळीमध्ये तुम्ही. भक्तीला पण झोपून दिलं, म्हटलं ती झोपली का मग पटपट काम होऊन जातं. तर मस्त बघा ऊन ऊन लागत होतं ना, त्यामुळं जेवण वगैरे केलं आणि ती मस्त गार हवा येत होती, झोपून घेतलं तिने. आणि बघा आमचे कांदे लाल किती दिसू राहिले. लाल दिस दिसण्याचं कारण असं आहे का त्याला पाणी कमी पडलेलं आहे आणि पाणी कमी पडलं म्हणूनच तर लाल कांदा झालं. जास्त पाणी जर भरलं असतं तर कांद्यांना काय एवढी खास कलर येत नाही. आणि लसूण काढला ती व्हिडिओ पण मी तुम्हाला नाही टाकली, कारण त्या दिवशी मी कुठेतरी गेले होते, त्या दिवशीचा व्हिडिओ येतो. तर ठीक आहे चला, लसूण वगैरे आजीबाबांनीच काढला आणि मग आम्ही जुड्या बांधून त्यावरती टांगून दिलेले आहे. आणि त्याच्यानंतर मग कांदे काढून घेतले आणि अवधूतला सुट्टी असल्यामुळं तो पण आम्हाला कांदे जुळून द्यायला मदत करतोय. त्याने जुळून दिले, काही आम्ही बांधले, काही माझ्या सासूबाईंनी बांधले. तर चला म्हटलं छोटे छोटे बाजूला काढू, मोठे बाजूला काढू. आणि जे एकदमच छोटे छोटे असते ना ते डायरेक्ट सरळ लावून द्यायचे आम्हाला ते छोटे कांदे. तर बघा मस्त तारी पण बांधल्या इथं आणि पडवीत मोकळी हवा पण आहे. कांदे आणि लसूण अशी असते ना का वर्षभराचं ते आपलं एक साठले, आपण कसे गहू बाजरी साठवून ठेवतो तसं कांदे लसूण हे वर्षभराचं आपलं पाहिजेच. आणि विकत घेऊन घेऊन आपण केवर घेणार, एक किलो दोन किलो इतक्यात संपून जातं. त्यामुळं कांदे लसूण हे लावलेच पाहिजे. आणि मेन म्हणजे आम्हाला काही एवढी मोकळी जागा नाही कांदे लसूण लावायला, पण जी पॉली हाऊसच्या कडेला जागा जी आहे आम्ही तिथं कांदे लसूण लावत असतो. नाही तर एवढी खास आम्हाला काही मोकळी जागा नाही, कारण सगळीकडे पॉली हाऊस, गुलाब, जिप्सी हेच आमचं दिसतं. आणि कांदे लसूणला कडेकडेला जी जागा आहे तेवढे वाफे आम्ही कांदे लसूण करत असतो. कारण माझ्या सासूबाईला विकत आणायला अजिबात आवडत नाही. जरी मला वेळ नाही भेटला तरी पण त्या स्वतः जात्या आणि मी त्यांना एखादी जोडीला बाई पाहून देते रोजाने आणि त्या दोघी तिघीजणी मग कांदे लावून घेत्या. मला फुलांमुळे जास्त काही वेळ भेटत नाही आणि जेवढा वेळ भेटतो तेवढा मी जातच असते मदतीला त्यां त्यांना. तर बघा मस्त अशा जुड्या जुडून देऊ राहिला अवधूत, आम्ही बांधू राहिलो. आणि त्याची पात पण आम्ही कांद्याची भाजीची पात पण आम्ही विकलेली, म्हणून त्याला एवढी पात दिसत नाही आहे. आणि ती पात पण खूप असली का खूप कचरा होऊन जातो, पसारा होऊन जातो. आणि बघा आता मस्त ते जे छोटे छोटे कांदे ना मी ते पटपट विळीने चिरून घेते, जेणेकरून छोटे छोटे कांदे बाजूला मोठे बाजूला अशा प्रकारे ते निवडून ठेवायचे. आणि त्याला पाणी पण लागून द्यायला लागत नाही कांद्याला, त्याच्यामुळे मस्त मोकळे हवेत पडवीमध्ये आता मस्त बांधून ठेवलेले आहे. आणि बघा अशा प्रकारे चालू आहे आमचं कांद्या लसणाचं काम. म्हणजे सगळं व्यवस्थित आवरलं ना, उन्हाळ्याचा सामा कांदे हे सर्व उन्हाळ्याच्या वस्तू आत्ता आवरून ठेवलं ना मग आपल्याला पावसाळ्यामध्ये काहीच गोष्टीचा त्रास होत नाही, सगळं व्यवस्थित वाटतं. आणि मग मग परत वावरातले कामं चालू झाल्यावर मग काहीच उमजत नाही. तर आमचे फुलं आता दोन तीन दिवस बंद आहे, त्यामुळं म्हटलं चला कांदे लसणाचं काम उरकून घेऊन. बघा मस्त अशा जुड्या बांधल्या आहे, तर वरती अटकून दिलं आहे बाबांनी, काही अटकवल्या काही माझ्या मिस्टरांनी अटकवल्या. तर बघा चला आता संध्याकाळचे वाजले आहे साडेचार, तर आमचा चालला आहे चहा पाणी. तर या सर्वांनी चहा घेण्यासाठी. आणि बघा ग्लॅ गॅस किती क्लीन केला आहे मी, कारण एकदम असं स्वच्छ घासला होता मी. काने कोपरे गॅसचे चाकूनी व्यवस्थित काढून घेतले. ह्या बटनापाशी पण खूप कचरा झाला होता, असा एकदम काळपट चिकटमळ होता, तो पण व्यवस्थित क्लीन केलेला आहे मी. आणि आमोशा असल्यामुळे मी हळदीचं लेप लावलं आहे उंबऱ्याला आणि घर पण मिठाने आणि हळदीने स्वच्छ पुसून घेतलेलं आहे, जेणेकरून तर वावरात काम असू नसू पण दिवस काय कामाला पुरत नाही. आणि कपडे गोळा केले ते अवधूतनी, तर म्हटलं चला आता याचे घड्या घालून घेऊ पटपट, पण कारण परत स्वयंपाकाचा वेळ होऊन जातो आणि आता खूप वेळ होऊन गेला आहे संध्याकाळचा, त्याच्यामुळं आता पटपट सगळं काम आवरून घ्यायचं आणि लगेचच आता मला स्वयंपाक करायचा आहे, कारण की मग मुलांना पण भूक लागून जाते. उशिरा स्वयंपाक जर केला ना मग सगळं कंटाळा कंटाळा येऊन जातो, त्यामुळे ना जास्त आरामच नाही करायचा दिवसा, पटपट जेवढे होईल तेवढे शक्य होईल तेवढे कामं पटपट आवरून घ्यायचे. आणि वाटलं तर आपल्याला आवरून सावरून सगळं करून बसता येतं, पण मी असं कंटाळवाणी कधीच करत नाही, मला ते पहिल्यापासून आवडतच नाही.
आता संध्याकाळचे सव्वा सात वाजले आणि आता माझं दिवसभराचं काम संपलंय. कांदे वगैरे मस्त बांधून वगैरे झाले आणि जे बाकीचं किरकोळ काम होते पण आवरलं. आता मला करायचं स्वयंपाक, पण त्याच्या आधी मी देवपूजा करून घेते.
तर माझी देवपूजा वगैरे झाली संध्याकाळची आणि आता मी करत आहे कोथिंबीरच्या दशम्या. तर मी मस्त बारीक चिरून कोथिंबीर घेतली होती, त्याला बाजरीचं पीठ, डाळीचं पीठ, मिरच्या, लसूण मस्त सगळी वाटून टाकलं आणि कांदे टाकले त्याला दोन चिरून. कांद्याने ह्या दशम्यांना खूप छान टेस्ट येते. आणि मस्त अशा कागदावर थापून घेतल्या, पाणी टाकून थोडं थापायचे हाताने आणि त्याच्यानंतर मस्त तेल टाकून तव्यावर भाजायच्या. तर याचे मुटके पण करत्या, पण कांदा टाकून दशम्या खूप भारी लागत्या. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये आता मी दशम्या केलेल्या आहे आणि भाजी पोळी पण केली. पण चला म्हटलं तुम्हाला छोटीशी दाखवू रेसिपी. तर मस्त त्याला हिरवी मिरच्या ते वाटून टाकायचं, एकत्र पीठ मळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग त्याच्या बनवायच्या दशम्या. तर बघा या सर्वांनी गरम गरम अशा दशम्या खायला. आणि आता माझा व्हिडिओ मी इथे एंड करते. भेटेल परत तुम्हाला मी नंतर उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री.